काय सांगाल, नेमका काय प्रकार आहे?
प्रकार काही नाही आहे. मी मागील महिन्यात जून महिन्यामध्ये 14 तारखेला थ्री फेजसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं, कारण की मी गेली 10 वर्ष समाजसेवा करतोय, घरच्या भाकरी खातोय, मामा सांभाळ, मामाच्या भाकऱ्या सांभाळतो. म्हटलं आता काहीतरी करावं म्हणून पिठाच्या गिरणीसाठी प्रयत्न करू लागलो मी. तर 14 तारखेला 22,420 रुपये मी कोटेशन भरलं. ते सर्व पेपर मॅडमला नेऊन दिले. त्याच्यामध्ये उद्योग आधार हा एकमेव पेपर कमी होता आणि त्याचं कारण असं होतं की साईट बंद होती. जेव्हा साईट झाली, जेव्हा पेपर माझ्या हातात आले, तेही मी मॅडमला नेऊन दिलं. परंतु एक तर मॅडम भेटायचे नाही आणि भेटल्या तर ठीक आहे, मी शिंदेला सांगते, शिंदे सर्वे करीन. शिंदे सर्वे करायला यायला पत्ता नाही. आला तर शिंदे म्हणता की मी तुमच्या दारातला पोल खराब आहे, मागचे 3 पोल थ्री फेज कनेक्शन नाही आहे. आला की माझ्या दाराच्या समोर 50, 60 ते 60 फुटावर माझा पोल आहे, तो बी मी स्वतः आणलेला आहे 2014ला. आणि माझ्या पोलवरून समोरच्या लॉजला थ्री फेज दिलेला आहे, समोरचा व्यक्ती लाईट बिल भरतोय. आणि आज मी मॅडम मला तेच म्हणले की तिथं थ्री फेज कनेक्शन नाही. माझा प्रश्न आहे मॅडमला की मॅडम, जर थ्री फेज कनेक्शन आहे, तुम्ही त्या माणसाकडून थ्री फेजचं बिल कसं काय वसूल करता? 9 रुपये 67 पैसे तुम्ही त्याला पर युनिट पैसे घेता, माझ्याकडे बिल आहे ते. आणि महत्त्वाचं म्हणलं तर मॅडमनी मला लेखी दिली की तुमचे पेपर कमी आले, अपुरे आले, उशीर आले. तर मी म्हणलं मला ती पण लेखी द्या, कोणते पेपर कमी होते आणि किती तारखेला दिले. मॅडम तेही लेखी द्यायला तयार नाही. जे ते मला तोंडी बोलले होते की 3 पोल खराब आहे, तुमच्या दारातला पोल साडलेला आहे. मी आता मॅडमला म्हणलं माझ्या दारातला पोल जर साडलेला आहे तर तुम्ही ते पोल तुटून माझ्या घरावर पडून माझे माणसं मरायची वाट बघताय का? मग तुम्ही बदलला का नाही? माझं मॅडम त्याच्यावर भाष्य करायला तयार नाही आहे. आणि मॅडम जवळपास तर समोरच्याला बोलूच देत नाही, एकदम आरेरावीची भाषा वापरताय. आणि एक महिला असल्यामुळं आम्ही आदरानं बोलतो आणि मॅडम कधी फोन घेत नाही. लईत लई कधी मध्ये त्यांच्या मनात आलं तर कॉल बॅक लेटर म्हणून मॅसेज टाकताय आणि परत कॉल बॅकही करीत नाही. माझ्याकडे सर्व कॉल डिटेल आहेत. मी संबंधित कार्यालय आपलं मिल कॉर्नरचं मी तिथं सर्व जे कागदपत्र मॅडमचे कॉल डिटेल्स देणार आहे. आणि तिथंही माझ्याला 24 तासाच्या आत कनेक्शन नाही जोडलं गेलं तर मी ते दगडी जातं जुन्या पद्धतीचं घेऊन मी तिथं दळणदळीत बसणार आहे.
काय नाव आपलं? नाव काय?
माझं नाव संजय हाणोर, राहणार गणेश नगर, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर.